इथं दलित समाजाची आणि गावातल्या बऱ्याचशाच नागरिकांची, मातंग समाजाची 40 वर्षापासून इथं एक पारंपरिक एका भागामध्ये आपण तिथं अंत्यविधी करतो कुणी व्यक्ती मयत झाल्यानंतर. पण मागच्या या 4-5 वर्षामध्ये आता हे जवळपास 10वी 12वी वेळ आहे की प्रेत इथून नेलं जातं आणि मग ते रस्त्यावर ठेवावं लागतं. मग गावामध्ये जर एखादा व्यक्ती मातंग समाजाचा मृत झाला तर नागरिकांसमोर, त्यांच्या कुटुंबियासमोर हाच प्रश्न राहतो की आता हे अंत्यविधी करायचा कसा, ह्या प्रेताची विल्हेवाट लावायची कशी. अशी वेळ एखाद्या समाजावर, नागरिकावर या भागात यावी तर हे खरं तर प्रशासनानं दुर्दैव आहे. कारण 40 वर्षापासून ज्या ठिकाणी आम्ही अंत्यविधी करतो तिथं आता अंत्यविधी करायला मज्जाव केला जातो. मग प्रेताची विटंबना होते, प्रेत रस्त्यावर ठेवावं लागतं. 3-3 4-4 तास रस्त्याच्या कडेला कुठेतरी एखाद्या झाडाखाली अंत्यविधी करायचा, कुठं वड्याच्या काठी करायचा अंत्यविधी. आणि मग हे अशा पद्धतीनं जर त्या प्रेताची विटंबना होत असतील, लोकांच्या भावना दुखवल्या जात असतील, एकतर त्या भागातला व्यक्ती, तिथले लोक हे ते व्यक्ती मृत पावल्यामुळं दुःखामध्ये असतात आणि ते दुःख वेगळं आणि त्या प्रेताची आता विल्हेवाट कशी लावायची, अंत्यविधी कसा करायचा, हा मोठा प्रश्न सामान्य गोरगरीब माणसाला इथं पडतोय आणि प्रशासन मात्र याच्यावर काही करत नाही. हाच विषय वारंवार होत असल्यानं आज इथं सर्व समाज बांधवांनी हा विषय लावून धरला आणि नायब तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशनचे API साहेब, तहसीलदार, तलाठी मॅडम, मंडळ अधिकारी हे सगळेच प्रशासकीय लोक आज इथे येऊन त्यांनी एक लेखी आश्वासन दिलेलं आहे की ज्या जागी हा अंत्यविधी वर्षानुवर्ष होत आला आहे त्याच ठिकाणी यापुढेही होत राहील आणि ती जागा तुम्हाला अधिकृतपणे शासनाच्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या महिनाभरामध्ये पार पाडून ती जागा समाजाला स्मशानभूमीसाठी देण्यात येईल असं लेखी आश्वासन त्यांनी दिल्यानंतर आता ते अंत्यविधीचा मार्ग सुकर झाला आहे. परंतु तो सकाळी 8 वाजेपासून तो ताटकळलेला जो अंत्यविधीचा विधी आहे तो आता होतोय.